शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक आणि झटपट बातम्या. मराठा आरक्षणाबाबत मुख्यमंत्र्यांनी हो किंवा नाही सांगावं, अन्यथा जरांगे पाटील यांचा इशारा. मी माझ्या मतावर ठाम आहे, त्यामुळे त्या आमच्या मागण्याबाबत मुख्यमंत्र्यांनी दोन शब्दात आपली भूमिका सांगायला हवी. मनोज जरांगे पाटील यांची तब्येत बिघडली. मनोज जरांगे यांच्यावर पुन्हा उपचार सुरू करण्यात आले आहे. पीएम किसानच्या एकोणीसव्या हप्त्यापूर्वी पाच चुका करू नका, अन्यथा लाभ मिळणार नाही. ई केवायसी करणे गरजेचे आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी ई केवायसी करून घ्यावी, अन्यथा एकोणावीसव्या हप्त्यापासून शेतकऱ्यांना वंचित राहावं लागेल. तसेच आधार नंबर बँक खात्याला लिंक नसेल तर शेतकरी वंचित राहू शकतात. शासकीय निवृत्ती वेतनधारक कर्मचाऱ्यांना दरमहा दहा हजारावरून अधिक निवृत्ती वेतन मिळत असेल तर अशा व्यक्ती योजनेला अपात्र आहेत. ई केवायसी करणे गरजेचे आहे, त्यामुळे शेतकऱ्यांनी ई केवायसी करून घ्यावी, अन्यथा एकोणावीसव्या हप्त्यापासून शेतकऱ्यांना वंचित राहावं लागेल. तसेच आधार नंबर बँक खात्याशी लिंक नसेल तर शेतकरी वंचित राहू शकतात. आधार नंबर बँक खात्याशी लिंक नसेल तर शेतकरी वंचित राहू शकतात, त्यामुळे आधार नंबर बँक खात्याशी लिंक करावा. अर्ज करताना शेतकऱ्यांकडून चुकीचं नाव, बँक खाते क्रमांक व आधार नंबर दिला जातो, त्यामुळे शेतकऱ्यांनी अर्ज करताना ह्या गोष्टीची खातरजमा करून घ्यावी. तसेच जमिनीच्या कागदपत्रातील त्रुटी देखील दूर कराव्यात. सुकाऱ्यातून बँकाची कर्जवसुली, रोख मिळकतीसाठी शेतकरी खुल्या बाजारात. शासकीय केंद्रावर हमीदराने शेतमाल विक्री केल्यास त्याच्या चुकाऱ्याची रक्कम बँक खात्यात जमा केली जाते. चुकाऱ्याच्या जमा होत असलेल्या रकमेतून बँकाकडून कर्जवसुली होत आहे. त्यामुळे पडत्या दरात खुल्या बाजारात शेतमाल विकण्यास शेतकऱ्यांनी प्राधान्य दिले आहे. शेतकऱ्याच्या या आर्थिक परिस्थितीचा लाभ मात्र खरेदीदार व्यापारी उचलू लागले आहेत. कर्जवसुली संदर्भात मात्र बोलण्यास बँक अधिकाऱ्यांनी नकार दिला आहे. खुल्या बाजारात सोयाबीनच्या शेतकऱ्यांचे क्विंटल मागे आठशे रुपयांनी, सीसीआयच्या कापूस खरेदीत शंभर रुपयांनी व खुल्या बाजारात तुरीचे क्विंटल मागे तीनशे रुपयांनी नुकसान होत आहे. तुरीची शासकीय खरेदी अद्याप सुरू झाली नाही. शेतकऱ्यांनी सोयाबीन व कापसाची विक्री शासकीय केंद्रावर केली आहे. हवामान विभागाने वर्तवलेल्या अंदाजानुसार मराठवाड्यामध्ये पुढील पाच दिवस हवामान स्वच्छ आणि कोरडे राहणार असल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सोयाबीन कापूस पीक पेरा नोंदणी अट अखेर रद्द, या जिल्ह्यात सरसकट पाच हजार रुपयाचे वाटप सुरू.
जिल्ह्यात पाचशे हेक्टरवरील कांदा जळाला, तणनाशकामुळे फटका, बाधित शेतकऱ्याची भरपाईची मागणी. रिलायन्स कंपनीला पीक विमा देणे बंधनकारक, जिल्हा ग्राहक न्यायालयाचा आदेश. वाहन चालवताना जवळ कागदपत्रे असणे आवश्यक असते. मात्र आता ते सर्व सोबत घेऊन फिरण्याची आवश्यकता नाही, कारण डिजी लॉकरमध्ये सर्व कागदपत्रे असल्याने वाहन चालक व वाहतूक पोलीस आरटीओसाठी सोयीचे झाले आहे. घरात नव्याने तुरीची थप्पी, कमी भावाने कसे विकणार? दर हमी भावापेक्षा कमी, भाव घसरण्याची शक्यता. तुरीला बाजारात सध्या सहा हजारापेक्षा अधिक व सात हजारापर्यंत भाव मिळत आहे. तुरीची आवक वाढल्यास दरात आणखी घसरणीची शक्यता आहे. नऊ हजारावर आलेला भाव तीन हजाराने कमी झाला आहे. सूर्यफूल झाले दुर्मिळ, सोयाबीन पिकाला पसंती, पक्ष्यांचा त्रास कारणीभूत. सूर्यफुलांवर मधमाशांचा गोंगाट असायचा आणि बांधावरील झाडावर मधमाशांचे पोळे दिसत होते. मात्र काळाच्या ओघात आणि रासायनिक कीटकनाशकांच्या वाढत्या वापरामुळे मधमाशाचे अस्तित्व कमी झाल्याने बांधावरील मधमाशांचे पोळे व सूर्यफुलांचे ताटवे देखील कमी झाले आहे. विमा रक्कम कधी मिळणार याची शेतकऱ्यांना प्रतीक्षा. सन दोन हजार तेवीस मध्ये मोसंबीच्या आंबिया बहरच्या हवामानावर आधारित फळपीक विमा शेतकऱ्यांनी काढला होता. त्यावेळी अतिवृष्टी होऊनही मोठ्या प्रमाणावर फळगळती झाली. या नुकसानीचा पंचनामा करूनही विमा मंजूर करण्यात आला. मात्र विम्याची रक्कम दोन हजार पंचवीस साल उजाडले तरीही अद्याप मिळाला नसल्याने संताप व्यक्त होत आहे. खात्यात पैसे, जिल्ह्यातील दोन हजार सातशे एक्क्याण्णव घरकुलांचा प्रश्न सुटला. अनुदानासाठी रखडले होते घरकुलाचे बांधकाम. केंद्र शासनाच्या घरकुल योजनेतील अनुदानाअभावी गेल्या वर्षभरापासून रखडलेल्या घरकुलांना शासनाने नुकतेच अनुदान उपलब्ध करून दिले असून जिल्ह्यातील दोन हजार सातशे एक्क्याण्णव घराचा प्रश्न मार्गी लागणार आहे. अनुदान उपलब्ध झाल्याने इतर मागासवर्गीय लाभार्थ्यांनी समाधान व्यक्त केले आहे.